नमस्कार, माझे नाव आर्यन विष्णू भारती. शाळेतील घंटेचे आत्मवृत्त. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील एक अनिवार्य साथीदार. माझे जीवन म्हणजे एक अनंत लघुनिबंध, तास, वर्ग आणि खेळाचे क्षण. शाळेच्या पहिल्या दिवशी माझी एक नवीन सुरुवात होते. मला पहिल्यांदा वाजवण्यात आले आणि त्या आवाजात विद्यार्थ्यांचा हसण्याचा आणि गप्पा मारण्याचा उत्साह होता. त्या क्षणातच मी ठरवलं की मी त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या क्षणांची साक्षीदार होणार आहे. तास सुरू होताना मी विद्यार्थ्यांच्या मनातील विचारांना प्रोत्साहित करते. शिकण्यासाठी सज्ज व्हा असं सांगणारा आवाज असतो आणि जेव्हा विश्रांतीची वेळ येते तेव्हा आता आराम करा असं म्हणून मी त्यांना स्वतंत्रपणे बाहेर खेळायला आणि आनंदाने वेळ घालवायला सांगते. कधी कधी मला वाटते की मी त्यांच्या सुखदुःखाच्या क्षणांचे प्रतिनिधित्व करते. परीक्षा, स्पर्धा आणि मित्रांची आठवण सर्व काही माझ्या आवाजात सामावलेले आहे. मला ते आवडते, कारण माझा प्रत्येक वाजणारा आवाज त्यांच्या जीवनात एक चैतन्य निर्माण करत असतो. शाळेतील उत्सवांमध्ये मी विशेष महत्त्वाची भूमिका बजावते. विशेष प्रसंगांमध्ये माझ्या वाजण्याने उत्सवाची सुरुवात होते आणि विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने उजळून जातात. त्यावेळी मी एक प्राचीन संग्रामाच्या आवाजासारखे वाटते, जी त्यांच्या मनात ऊर्जा भरते. माझा आवाज फक्त ध्वनी नाही, तर एक अनुभव आहे. मी शाळेच्या चार भिंतींमध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींची साक्षीदार आहे. मी त्या क्षणांचा साठा जो प्रत्येक विद्यार्थीच्या मनात कायमचा ठसा तयार करते. माझे आयुष्य एक सरळ रस्ता नसला तरी मी शाळेच्या अनुभवांचा अविभाज्य भाग आहे. मी एक साधी घंटा, पण माझे कार्य विद्यार्थ्यांच्या जीवनात एक गहन अर्थ निर्माण करतो याचा मला आनंद आहे. त्याचे शिक्षण, त्याचे मित्रत्वाचे क्षण आणि त्यांच्या संघर्षाचे साक्षीदार बनणे मला सर्वात अधिक महत्त्वाचे वाटते. अशा प्रकारे मी शाळेतील जीवनात एक महत्त्वाचा घटक आहे. माझे प्रत्येक वाजणे म्हणजे एक नवीन सुरुवात, एक नवीन कथा, अनेक नवीन आठवणी. मी माझ्या प्रिय विद्यार्थ्यांच्या आयुष्याच्या प्रवासात सदैव उपस्थित राहीन आणि त्यांची सदैव साथ देईन असे मी आश्वासन देते. धन्यवाद.